नमस्कार मित्रांनो, मी कालच राजस्थान येथून अजमेर या ठिकाणावरून शगुन या फार्ममधून मी ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन व्हरायटी त्यांच्याकडून घेऊन आलेलो आहे. त्या मी आता तुम्हाला दाखवत आहे. ह्या सगळ्यात आजच्या घडीला ह्या सगळ्या टॉपच्या व्हरायटी आहेत. हे आहे मोरोकॉन टू व्हर्जन. हे मोरोकॉन टू व्हर्जन पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे तो प्लॉट आणि त्याचे हे फळे, त्याप्र-, त्याप्रमाणे मी ह्या आणलेल्या त्याच्या स्टिक. दुसरी व्हरायटी आहे ही ताय तायनॉन एट, त्याच्या ह्या स्टिक खूप सुंदर व्हरायटी आहे ही. तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये त्याचे व्हिडिओमध्ये त्याची माहिती स्वतः शगुन या फॉर्मचे ओनर त्यांनी तुम्हाला ही जी माहिती सांगितलेली आहे. मला काय जास्त सांगण्याची गरज नाही आत्ता वाटत. तुम्हाला वेळोवेळी मी हे जे लावल्यापासून प्रत्येक महिन्याला हे जी ग्रोथ ह्याचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकीत राहीन. आता ह्याच्यानंतर तिसरी व्हरायटी आहे ती म्हणजे सगळ्यात टॉपची एल डी फाईव्ह. ही घ्या एल डी फाईव्ह. या एल डी फाईव्हच्या स्टिक त्यांनी आपल्याला खूप मोठ्या स्टिक दिलेल्या आहेत एल डी फाईव्ह. मी स्वतः राजस्थानला जाऊन माझ्या हाताने ह्या काड्या कट करून आणलेल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आणण्याचा मी तंतोतंत नियोजन करून घेऊन आलेले आहे. खूप ह्याची प्राईज मोठी असून तरी पण न डगमगता मी घेऊन आलेलो आहे, कारण मला नवीन नवीन व्हरायटीचं कलेक्शन करण्याचं खूप शौक आहे आणि माझा नवीन प्लॉट मी जो लावणार आहे दहा एकर, त्याच्यासाठी ही तयारी सर्व चालू आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना हे जे मी वेळोवेळी माहिती टाकून तुम्हाला ह्याच्याबद्दल संपूर्ण व्हिडिओ टाकीत राहील. नमस्कार. मी योगेश गजेंद्र शेवाळे, मुक्काम पोस्ट पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर नगर. माझा मोबाईल नंबर पंच्याहत्तर पंच्याहत्तर झिरो नऊ पंधरा झिरो पाच पंचावन्न. अधिक माहिती जर काय कोणाला लागत असेल तर माझा पॅन नंबरवर कॉन्टॅक्ट करून मला काय माहिती पाहिजे असेल तर विचारावी. नमस्कार.